सांगली जिल्ह्यात प्रथमच अप्रतिम अघोरी नृत्याचं सादरीकरण अहिल्यानगर बाल गणेशोत्सव मंडळ गणेश आगमनावेळी पहा आपल्या चॅनलला. सांगली जिल्ह्यात प्रथमच अहिल्यानगर नवजीवन कॉलनी येथे बाल गणेशोत्सव मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्त भव्य दिव्य अशी केदारनाथ मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. यावेळी मंडळाच्या गणेश आगमनावेळी अप्रतिम असे अघोरी नृत्याचे तांडव सादरीकरण तसेच ढोल ताशा पथक, लाठीकाठी नृत्य असे वेगवेगळ्या नृत्याचे सादरीकरण करण्यात आलं. हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. अत्यंत उत्साही व आनंदी वातावरणात गणेश मिरवणूक काढण्यात आली. लेझर शो, साऊंड सिस्टीम, फटाक्यांची आतिषबाजी अशा प्रकारच्या रोषणाईनं अहिल्यानगर उजळून निघालं होतं. सर्वत्र आनंदमयी वातावरण होतं. मंडळाचे अध्यक्ष रोहित सावंत, उपाध्यक्ष बोराप्पा आमते, खजिनदार शमशुद्दीन शेख तसेच सर्वच कार्यकर्त्यांनी व सदस्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मिरवणुकीचं नियोजन केलं होतं.
शंकर शंभू, महादेव शिव शंकर शंभू, हरिशंकर शंभू, हरिशंकर शंभू.